तिथे डिशेस असणार आहेत मैत्री चषकासाठी, अशी सूत्रांकडून माहिती आमच्यापर्यंत येते. जाऊया आपण मॅचकडे, जिथे मात्र दुसऱ्या सेमीफायनलकडे आपण जाणार आहोत. फार मोठी सेमीफायनल पुन्हा एकदा रंगली जाईल. असं म्हणतात ना, एका म्यानात दोन तलवारी, एकाच ट्रेनवरती एकाच पटरीवरती दोन ट्रेन राहू शकत नाही. त्या पद्धतीने एकाच सामन्यामध्ये दोन तगडे संघ जिंकू शकत नाही. कोणत्या तरी एका संघाला थांबावं लागेल. दोन्ही संघांना देऊया खूप साऱ्या शुभेच्छा. एकीकडे असेल अक्कादेवी चॅम्पियन मोठी जुई आणि दुसरीकडे आर्यन चिरले. 38 संघांमध्ये टॉप 4 मध्ये क्वालिफाय होणारे सर्व संघ उरणमधील पाहायला मिळाले. यस, दिनेशजी पाटील सरांना पुन्हा एकदा आपण देऊया पुढील कारकिर्दीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. एक जबरदस्त व्यक्तिमत्व ज्यांना आपण आजच्या रात्रीमध्ये ऐकलं. चला मॅचला आपण सुरुवात करतो. टॉस जिंकला मोठी जुई संघाने निर्णय क्षेत्ररक्षण करण्याचा. 2 षटकांचा सामना असेल. आर्यन चिरले संघाचे ओपनिंग पेअर निर्दोष घरत आणि अक्षय पाटील उर्फ भाया. निर्दोष आणि अक्षय दोन बॅट्समन सध्या आहेत आणि पहिला गोलंदाज धनेश कामोटकर. पहिला चेंडू लेग स्लिपमध्ये येतोय. बॅटला नक्कीच ब्लश झाल्याचा किंचितसा अपील केलं जात आहे. पहिला चेंडू निर्धाव आलाय. 2 षटकांचा सामना आहे. यावेळचा चेंडू लेग स्लिपला चकून चेंडू लॉंग स्टॉप कडे जाताना दिसतोय. चेंडू सीमा पार, चौकार. 4:36 झालीत. यावेळचा चेंडू फॉलोथ्रूमध्ये स्वतः गोलंदाज अडवण्याचा प्रयत्न करतायत. बाल बाल बचावला गेला. चिर्लेकरांच्या काळजाचा ठोका चुकणारा हा क्षण होता. फलंदाज सुरक्षित आहे. 4 चेंडूंचा आतापर्यंत खेळ झाला. धावसंख्या होती बिनबाद 6 धावा.
यावेळेस मात्र बॅकफूट राहून चेंडू फाईनले खेळण्याचा हा प्रयत्न आहे. चेंडू क्षेत्ररक्षक पुन्हा एकदा यष्टीरक्षक थोडेसे गडबडले, तोपर्यंत सिंगल पूर्ण केली गेली. धावसंख्या 1ने वाढते. धावसंख्या होते पहिल्या षटकाच्या अखेरीस 7 धावा होत आहेत. अजूनही एका चेंडूचा खेळ बाकी आहे. 5 चेंडूचा खेळ जर अजून एक चेंडू बाकी आहे. पहिला चेंडू निर्धाव, दुसरा चौकार, तिसरा डबल, चौथा चेंडू निर्धाव आणि पाचव्या चेंडू होती सिंगल. धनेश कामोटकर खुला टाकला चेंडू. यावेळेस मात्र शॉर्ट सेलिमिट आपला प्रवीण कामोटकर गडबडले आणि त्याचा फायदा अक्षयने उचलला. सिंगल अतिशय वेगाने पूर्ण केली आणि या सिंगलच्या साह्याने पहिल्या षटकाची समाप्ती होतीये. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते प्रथम नाणेफेकीवरून फलंदाजी करत असताना आर्यन स्पोर्ट्स चिरले बिनबाद 8 धावा. ब्रह्ममुहूर्तावरती आलेली फरमाईश आहे निलेश पाटलांची, ती आपण नक्कीच पूर्ण करू. पण मैदानामध्ये जाऊया जिथे आपण पाहताय पहिले षटक संपलाय, दुसरं षटक असेल दीप पाटील. या अगोदरच्या सामन्याचा सामनावीर, मॅन ऑफ the match ज्याला मिळाली होती तोच भेदक गोलंदाज. यावेळचा चेंडू हाफ ट्रॅकर आहे, अगदी वाऱ्याच्या वेगाने निघून गेला चेंडू. बॅट्समन अक्षय पाटीलला बीट करणारा हा निर्धाव चेंडू आहे. येस, सायरस ठाकूर, धुतुमचं गोंडस बाळ. अक्षय पाटील उर्फ बाया या नावानं ओळखला जाणारा चिरले tennis क्रिकेटमधील एक आक्रमक फलंदाज.
यावेळचा चेंडू पुन्हा एकदा अक्षयला बीट करणारा चेंडू आलाय. इथे मात्र चॅलेंज आहे आणि हे चॅलेंज स्वीकारावं लागेल अक्षय पाटील याला. दीप पाटीलची गोलंदाजीचं कौतुक करावं ना दीपचं तेवढं कमी आहे. जबरदस्त कौतुक गोलंदाजी करताना सध्या ज्याला आपण पाहता. अगोदरच्या सामन्यामध्ये सुद्धा ज्यांना 8 धावा देऊन 3 विकेट्स घेतल्या होत्या तोच दीप पाटील सध्या मैदानामध्ये. चला प्रेक्षक मैदानापासून थोडं बाजूला राहा. चला शेकोटी पेटवून त्यांनी विजवायची आणि यावेळचा चेंडू फटका चांगला आहे, गॅपमध्ये टाकला बॅट्समन अक्षय पाटीलच्या बॅटमधून हा षटकार.
पाटला.
येस, जबरदस्त डान्स निलेश दादा यांचा. आपण आज थोड्याशी ट्रेलर आहे आजचा आणि उद्या पूर्ण मी पिक्चर दाखवणार. उद्या जल्लोष असणार आहे. मैत्री प्रीमियर लीग कशी असावी याचं उदाहरण तुम्हाला उद्या पाहायला मिळेल. हाफ ट्रॅकर यावेळेस मात्र आडव्या बॅटनं उडवण्याचा प्रयत्न केलाय पण फटका फसला जातोय. बॅट्समन अक्षय पाटील याचा झेल उडालाय आणि इथे मात्र लॉंग ऑन मध्ये झेल टिपला जातोय. विकेट नंबर 1, पहिला खेळाडू झेलबाद.
शॉकच नाही, विलन वाली स्टाईल है. अरे हिरो बनायचा शॉकच नाही, विलन वाली स्टाईल है. याची हिट हाय रे स्टोरी, याची हिट हाय रे स्टोरी. अरे दुनिया सारी फिदा है आमच्या मयूर दादावरी. अरे दुनिया सारी फिदा है आमच्या मयूर दादावरी.
पहिला खेळाडू बाद झाला अक्षय पाटील. 5 चेंडू 7 धावा एक षटकाराच्या साह्यानं ज्यानं पूर्ण केल्या आणि झेलबादच्या स्वरूपात मैदानातून बाहेर येतोय. नवीन फलंदाज मैदानामध्ये येताना दिसतोय प्रशांत घरत. चिरले tennis क्रिकेटमधील आणखी एक खेळाडू प्रशांत. धावसंख्या आपण पाहू शकाल 1.4 षटकांच्या समाप्तीनंतर 1 बाद 14 धावा. 1 बाद 14 अशी धावसंख्या सध्याच्या घडला आहे. यावेळचा चेंडू स्लोवर डिलिव्हरी आणि आणखी एक निर्धाव आलाय. निर्धाव चेंडू होतो आणि या निर्धाव चेंडूच्या साह्यानं आपण समीकरण पाहू शकाल. शेवटचा चेंडू बाकी आहे, धावसंख्या 14. या स्पर्धेची दुसरी सेमीफायनल उपांत्य फेरीचा सामना आपण सध्या मैदानात पाहतो. एकीकडे मोठी जुई तर दुसरीकडे चिरले.
हा प्रकार यावेळेस अपर कट घेऊन चेंडू यष्टी रक्षकाच्या हातामध्ये विसावला जातोय. विकेट नंबर 2, दुसरा फलंदाज झेलबाद आणि सत्र सुद्धा संपलं जात आहे. पहिल्या सत्राची समाप्ती होते आणि या पहिल्या सत्राच्या समाप्तीनंतर प्रथम नाणेफेकी करून फलंदाजी करत असताना आर्यन चिरले 2 बाद 14 धावा.
झुमका.
पहिलं सत्र संपलंय, 14 झाल्यात, 15 करायचे आहेत आणि आपण पाहू शकाल पहाटेच्या या गुलाबी थंडीमध्ये आपण हा सामना एन्जॉय करताय. 12 मध्ये 15 करायचे आहेत आणि लाईनअप करून मैदानातून बाहेर येत असताना आपण अक्कादेवी चॅम्पियन मोठी जुई संघाच्या या सर्व शिलेदारांना सध्या पाहताय, ज्यामध्ये धनेश कामोटकर, नाव सांग, जितेंद्र पंडित, अंकेश कामोटकर, नितेश भोईर, यश पाटील, प्रतीक गावण, ऋतिक गावण, निनाद भोईर, नवदीप पाटील आणि प्रवीण कामोटकर. प्लेइंग 11 आपण पाहू शकाल. आणि मैदानामध्ये येणारे आर्यन चिरलेचे एकीकडे निर्दोष घरत, अक्षय पाटील, प्रशांत घरत, ऋषभ ठाकूर, साईनाथ ठाकूर, शैलेश घरत, अलंकार घरत, विनीत मडवी, निशांत घरत, प्रशांत घरत ही प्लेइंग 11ची लिस्ट आपण पाहू शकाल. खऱ्या अर्थानं 38 संघ या स्पर्धेमध्ये खेळलेत आणि या 38 पैकी अंतिम 4 मध्ये येणं सोपी गोष्ट नाही आहे. आणि हे खऱ्या अर्थानं काम आज उरण tennis क्रिकेटमधील ग्रामीण फॉर्मॅटमध्ये खेळणाऱ्या सर्व 4 संघांनी केलं, त्यांचं विशेष कौतुक केलं जात आहे. हा छोटासा एक निरीक्षण होता विपुल, ज्यामध्ये 38 संघांमध्ये टॉप 4 मध्ये 4 संघ उरण तालुक्यातील आलेत. विस्तारानं उरण तालुका पाहिल्यानंतर खूप छोटा आहे, परंतु कर्तृत्वाने उरण तालुका खूप मोठा आहे. आणि tennis क्रिकेटमधील ग्रामीण फॉर्मॅटमधील हे कर्तृत्व तुमच्या समोर ताजं उदाहरण पुन्हा एकदा पाहायला मिळालं. या स्पर्धेमध्ये पनवेल तालुक्यातील संघ खेळले, कल्याणमधील खेळले, पेणमधील खेळले, अगदी नवी मुंबईमधील संघ सुद्धा खेळले, परंतु अंतिम क्षणापर्यंत उरणमधील 4 संघ हे अंतिम 4 मध्ये आलेत. चला मॅच लगेच आपण चालू करूया. 14 झाल्यात, 15 करायचे आहेत. निनाद भुईर आणि अंकेश कामोटकर अशी सलामीची जोडी मैदानात आली. या अगोदरची मॅच आपण पाहिली असेल तर अंकेश कामोटकर शेवटपर्यंत थांबला. संघाच्या सर्वात महत्त्वाचे सुरुवातीचे फलंदाज विपुल जर शेवटच्या क्षणापर्यंत मैदानात थांबले तर सामन्याचं चित्र कसे पालटू शकतात याचं उत्तम उदाहरण आपण मोठी जुई संघाला दुसरा सामना जिंकताना जो आपण पाहिला असेल तर त्यावर तुम्हाला दिसून येईल.
मॅचला सुरुवात होतीये. पहिला गोलंदाज वापरला जातो चिरले संघाच्या वतीने विनीत मडवी. डीपमध्ये क्षेत्ररक्षण आपण पाहू शकाल. पहिला चेंडू अतिशय वेगाने आला. बॅट्समनला समजण्या अगोदर चेंडू यष्टीरक्षकाच्या हातामध्ये विसावलाय निनाद भोईर. अंकेश आणि निनाद या दोघांमधील अनुभवाचा विचार केला ना तर अनुभवाने निनाद सिनियर असेल. तोच निनाद सध्या स्ट्रायकर आहे. यावेळचा चेंडू perfect middle of the bat and ball goes to out of the stadium, meet the fans. 6 runs. यांना परफेक्ट चेंडू रीड केला आणि फुटवर्कचा वापर करत चेंडू बॅटच्या रडारमध्ये घेतला आणि फेकून दिला लॉंग ऑनच्या वरतून 6 धावांसाठी. 12 चेंडूंचा खेळ आहे, 15 धावा करायच्या आहेत. त्यापैकी आतापर्यंत 2 चेंडूंचा खेळ झाला आणि 6 धावा पूर्ण केल्यात. हे आहे गणित. कागदावरील गणित सत्यामध्ये उतरवायचं असेल तर त्यासाठी ते प्रयत्न करावे लागतील. हा चेंडू अगदी गरम गळत डीपमध्ये चाललाय. क्षेत्ररक्षण खरा प्रशांत करतायत आणि त्याचा फायदा 2 धावा पूर्ण केल्या जात आहेत. या 2 धावांच्या साह्यानं धावफलक पोहोचला जात आहे 8 वरती. विजयाचा अर्धा पल्ला सुरुवातीच्या 3 चेंडूमध्ये पूर्ण झाला. 9 चेंडू बाकी आहेत आणि विजयासाठी आता मात्र 7 धावांची गरज आहे. कट करण्याचा हा प्रयत्न होता बॅकफुट राहून, परंतु इथे मात्र चेंडू वेगानं निघून गेला, निर्धाव आला. सामना अजूनही बॅलन्स आहे मी म्हणेन, कारण येणारे 8 चेंडू आणि विजयासाठी 7 धावांची गरज आहे. यावेळेचा चेंडू हलक्या हातानं पॉईंटला कट केला जातो. शॉर्ट पॉईंटकडे चेंडू आला. सिंगल मीटर डबलसाठी प्रयत्न केला, नक्कीच जाणार नाही. भैरवनाथ धुतुम संघ फायनलमध्ये पोहोचला. भैरवनाथ धुतुम संघासमोर फायनलमध्ये कोण खेळणार यासाठी हा सामना आपल्याला पाहावा लागेल. धावसंख्या झाली आहे 9 धावा, अजूनही 6 करायचे आहेत. चेंडू बाकी आहेत 7 आणि विजयासाठी 6 धावांची गरज आहे. 7 चेंडू 6 धावा. येस, हा आहे मोठी जुईकरांचा आवाज.
क्या बात आहे. यावेळचा चेंडू बॅकफूट राहून ऑन साईडला खेळायचा होता, निर्धाव आलाय. समीकरण आता मात्र बदललं जाईल. शेवटचे 6 चेंडू आणि विजयासाठी 6 धावांची गरज आहे. विनीत मडवी थोडासा नाराज आपल्या इतर सहकाऱ्यांवरती. धावसंख्या आपण पाहू शकाल पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर बिनबाद 9 धावा.
तर हे स्क्रीनवरील सुंदर असे दृश्य सध्या आपण पाहताय. चला, फायनल मॅच आम्ही लगेच चालू करतोय. 2 षटकांचा सामना असेल.
हॅलो, आपण वळतोय. जय माता दी ग्रुप व ओम 11 आयोजित मयूरदादा घरत यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य रणजी क्रिकेटची स्पर्धा आणि अगदी अंतिम टप्प्यामध्ये आता स्पर्धा येऊन ठेपले, जिथे एका बाजूला उरण पूर्व विभागातील एक दिग्गज संघ म्हणजे ज्या संघाकडे पाहिलं जात आहे अक्कादेवी चॅम्पियन अजय 74 मोठी जुई संघ असेल आणि दुसऱ्या बाजूला जासी विभागातील भैरवनाथ धोतुम हा संघ सुद्धा खेळताना पाहायला मिळेल.
विपुल, सोपी गोष्ट नाहीये एवढ्या मोठी स्पर्धा ठेवणं, 4 रजनीमध्ये 4 रात्र भर जागं राहणं, 38 टीम एकत्र करणं.